कुरकुरीत क्रिस्पी असे सोया चंक्स झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने घरी कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 100 ग्रॅम सोया चंक्स घेतलेले आहेत. मी इथे मध्यम आकाराचे घेतलेले आहेत. याहून लहान आकाराचे देखील मार्केटमध्ये सोया चंक्स मिळतात. आता हे सोया चंक्स आपण एका मोठ्या भांड्यात काढून घेऊन साधं पाणी घालून भिजत घालून घेणार आहोत. इथे मी साध्या पाण्याचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला कमी वेळ असेल तर तुम्ही साध्या पाण्याऐवजी गरम पाण्याचा वापर केला तर सोया चंक्स हे अजून लवकर भिजतील. आता हे सोया चंक्स आपण 15 मिनिटासाठी भिजत ठेवून देणार आहोत. 15 मिनिटं झालेली आहेत. आपण बघूयात सोया चंक्स कसे भिजलेत ते. अगदी दुपटीने फुललेले आहेत सोया चंक्स आणि पाणी देखील त्यांनी अगदी छान शोषून घेतलेलं आहे. आता या सोया चंक्समधलं पाणी आपण अगदी जमेल तेवढं काढून घेणार आहोत. दोन्ही हाताने घट्ट दाबून शक्य होईल तेवढं पाणी सोया चंक्समधलं आपण काढून घेऊयात. सोया चंक्स हे पाण्यात छान भिजले गेले की नंतर आपण त्यात जे कोरडे मसाले घालतो तेही ते अगदी छान शोषून घेतात आणि अगदी ते कोरडे मसाले त्यात आतपर्यंत मुरले जातात. यात आपण पाव चमचा हळद घालून घेणार आहोत. त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत. तिखटाबरोबरच तुम्ही थोडा फूड कलर ॲड करायचा असल्यास करू शकता. चवीनुसार आपण इथे साधं मीठ घालून घेणार आहोत आणि अगदी थोडं इथे आपण काळं मीठ देखील ॲड करून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे पण याने चव अगदी छान येते. इथे अर्ध्या लिंबाचा रस आपण घालून घेतलेला आहे आणि आता सोया चंक्सला छान कोटिंग येण्यासाठी आणि ते छान क्रंची होण्यासाठी आपण इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. मी इथे 3 टेबल स्पून कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. आता हे सगळं मिश्रण सोया चंक्सला हाताने अगदी व्यवस्थित लावून घेऊ. कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग सोया चंक्सला अगदी व्यवस्थित झालं की त्याने सोया चंक्स हे खूप जास्त तेल पित नाहीत आणि अगदी खुसखुशीत क्रंची असे होतात. सोया चंक्सच्या ओलाव्यामुळे कॉर्नफ्लॉवरचं अगदी छान असं कोटिंग त्याला झालेलं आहे. आता आपण हे लगेच तळून घेणार आहोत. कढईमध्ये तेल अगदी छान तापलेलं आहे. आता आपण यात सोया चंक्स घालून घेऊयात. सोया चंक्स तळताना गॅस मीडियम टू हाय असाच ठेवा.
कारण soya chunks आपल्याला अगदी कुरकुरीत असे तळायचे आहेत. जर गॅसची फ्लेम आपण लो ठेवली तर त्याने soya chunks हे तेलकट होतात, खूप तेल शोषून घेतात आणि मग नरम होतात, ते अजिबात क्रिस्पी होत नाहीत. म्हणून गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय अशीच ठेवायची आहे. soya chunks हे अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित झाराने वर खाली करून त्याला अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेऊयात. सोया चंक्सचा कलरही आता हळूहळू गडद होत चालला आहे. आता या स्टेजला soya chunks आपण काढून घेणार आहोत. इथे मी एका बाउलमध्ये टिश्यू पेपर ठेवून घेतलेला आहे आणि हे सगळे soya chunks आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊयात. म्हणजे जास्तीचं जे तेल असेल ते टिश्यू पेपर शोषून घेईल. लगेचच आपण सोया चंक्सची दुसरी बॅच देखील तळून घेणार आहोत. आता यात आपण बाकीचे soya chunks तेलात टाकून घेणार आहोत आणि तेही अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. दुसरी बॅच देखील आपली छान अशी तळून झालेली आहे. अगदी सुंदर असा कलर आलेला आहे. ते देखील आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असे हे soya chunks दिसत आहेत. आता आपण त्यावर हलकासा चाट मसाला घालून घेणार आहोत. तर तयार आहेत आपले कुरकुरीत soya chunks. Recipe आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपी सोप्या पद्धतीने शिकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.